नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चना मसाला, तोही चणे न भिजत घालता. त्यासाठी इथं मी एक वाटी फ्रोझन चणे घेतलेले आहेत. आज आपल्याला अगदी कमी साहित्य वापरून हॉटेल पेक्षाही भारी चना मसाला कसा बनवायचा ते आज पाहूया. चना मसाला बनवण्यासाठी इथं मी दोन कांदे गॅसवरती छान असे भाजून घेतलेले आहेत. इथं मी साधारण एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, दोन लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर व दोन खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत. आता आपल्याला हे सर्व साहित्य मिक्सरमधनं छान असं वाटून घ्यायचं आहे. इथं मी एक चमचा जिरे घातलेले आहे, तसंच एक चमचा मीठही घातलेलं आहे. आता आपल्याला हे मिक्सरमधनं छान असं बारीक फिरवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची आपल्याला ग्रेव्ही वाटून घ्यायची आहे. इथे आपली ग्रेव्ही छान अशी बारीक वाटून झालेली आहे. आता आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी इथं मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये आपल्याला साधारण तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. इथं तुम्ही तेलाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. शक्यतो मी इथं तेलाचं प्रमाण कमीच वापरलेलं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथं आपलं तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये एक चमचा जिरे व एक चमचा मोहरी घालून छान अशी तडतडून घ्यायची आहे. इथं आपली जिरे व मोहरी छान अशी तडतडून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये वाटून घेतलेली कांद्याची पेस्ट घालून छान असं परतून घ्यायचं आहे. इथे आपल्याला ही पेस्ट साधारण एक पाच मिनिटं छान अशी परतून घ्यायची आहे. इथं आपलं कांद्याचं वाटण परतेपर्यंत मी इथे दोन टोमॅटो कापून छान असे बारीक वाटून घेतलेले आहेत. इथं मी टोमॅटो भाजलेले नाहीयेत, कच्चेच टोमॅटो आपल्याला इथं वापरायचे आहेत. आता आपल्याला ही टोमॅटोची पेस्ट या कांद्याच्या पेस्टमध्ये टाकून छान अशी ग्रेव्ही आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आता आपल्याला ही ग्रेव्ही छान अशी हलवून घ्यायची आहे. हलवल्यामुळं आपली ग्रेव्ही छान अशी एकजीव होते. इथे तुम्ही पाहू शकता आपली ग्रेव्ही हलकीशी छान अशी शिजून झालेली आहे. आपल्या ग्रेव्हीला छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. आता आपल्याला यामध्ये काही मसाले घालून घ्यायचे आहेत. सर्वात आधी मी इथं साधारण एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. तसंच इथे आपल्याला एक चमचा घरगुती काळं तिखट मी टाकून घेणार आहे. इथं तुम्ही ही भाजी लाल तिखटाचीही बनवू शकता. काळ्या तिखटामुळं आपल्या भाजीला छान अशी चव येते. इथे एक चमचा धना पावडर घातलेली आहे. तसंच इथे आपल्याला एक घरकुल मसाल्याचा पाऊच देखील घालून घ्यायचा आहे. इथं तुम्ही मसाला तुम्हाला कुठला वापरायचा असेल तो तुम्ही वापरू शकता, कारण मी अगदी भाजी घरगुती पद्धतीने बनवलेली आहे, त्यामुळे इथे मी घरकुल मसाला वापरलेला आहे. या ठिकाणी तुम्ही चणा मसाला देखील वापरू शकता. आता आपल्याला हे मसाले छान असे ग्रेव्हीमध्ये हलवून घ्यायचे आहेत किंवा मिक्स करून घ्यायचे आहेत. इथं आपल्याला ग्रेव्हीला छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. ग्रेव्ही आपल्याला चमच्यानं सारखं हलवून घ्यायची आहे, नाहीतर आपली ग्रेव्ही कढईला चिटकण्याची शक्यता असते. इथे आपल्याला ग्रेव्हीमध्ये साधारण एक चमचा बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. बेसन पिठामुळे आपली ग्रेव्ही छान अशी एकजीव होते. पीठ घातल्यानंतर आपल्याला ही ग्रेव्ही छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. पिठामध्ये आपल्याला गुठळ्या न होता हे पीठ छान असं हलवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली ग्रेव्ही छान अशी शिजून झालेली आहे. एक ग्रेव्ही एकजीव झाली, त्याला तेल सुटलं की आपली ग्रेव्ही शिजली असं गृहीत धरायचं. इथे आपली ग्रेव्ही छान अशी शिजलेली आहे. आता आपल्याला यामध्ये सोलून घेतलेले चणा घालून घ्यायचा आहे. हा माझा फ्रोझन चणा असल्यामुळे इथे मी चणे भिजत घातलेले नाहीत. बाजारामध्ये हिवाळ्यामध्ये खूप छान असे चणे येतात, त्यामुळे इथं मी फ्रोझन चणे वापरलेले आहेत. आता आपल्याला इथं एखादा मिनिट हे चणे मसाल्याला छान असे लागेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपले चणे छान असे मसाल्यामध्ये मिक्स झालेले आहेत. आता आपल्याला यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी घालून घ्यायचं आहे. इथं तुम्ही पाण्याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. मी शक्यतो भाजी थोडीशी सरबरीतच बनवणार आहे. तुम्हाला जर भाजी पातळ बनवाय घट्ट बनवायची असेल तर तुम्ही इथं पाण्याचं प्रमाण कमीही वापरू शकता. इथं मी अशा प्रकारचं इतपत पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही ग्रेव्ही साधारण दहा मिनिटं छान अशी शिजून घ्यायची आहे. आपले चणे हे ओले असल्यामुळे ते अगदी पटकन शिजून होतात. आता आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ देखील टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकत असताना इथे थोडंसं कमीच मीठ टाकायचं, कारण आपण वाटण वाटताना यामध्ये देखील मीठ टाकलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली ग्रेव्ही छान अशी उकळून झालेली आहे व आपल्या भाजीला छान तरी देखील आलेली आहे. आता आपण हे वाटाणे हे चणे शिजलेत का नाही हे पाहूया. इथे मी चार चणे घेतलेले आहेत, ते मी आता तुम्हाला हाताने छान अशी तोडून दाखवणार आहे. इथे तुम्ही हे पहा, आपली चणे छान असे मऊसूद शिजून झालेली आहेत.
इथं आपल्याला साधारण पाच मिनिटं आणखीन भाजी शिजवून घ्यायची आहे. इथे मी तीन कांदे देखील कापून घेतलेले आहेत. आता आपल्याला भाजीला स्मोक द्यायचा आहे किंवा कोळशाची वाफ द्यायची आहे. त्यासाठी इथं मी दोन कोळसे छान अशी कडक गरम करून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला कोळसा छान असा गरम झालेला आहे. आता आपल्याला भाजीमध्ये एक कापलेले तीन कांदे घालून घ्यायचे आहेत. आता आपल्याला कांद्यावरती थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे. तुपामुळे त्याचा धूर जो आहे पूर्ण घरभर दवळ दरवळतो. आता आपल्याला यावरती आपण जे कोळसे गरम करून घेतलेले होते ते घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे आपल्याला कोळशावरती आपली वाफ जाऊ नये म्हणून मी इथं एक तवा गरम करून सॉरी तवा ठेवणार आहे व याची जो वास आहे तो आपल्याला भाजीमध्येच ठेवायचा आहे. त्यामुळं भाजी ही खाण्यासाठी अतिशय चविष्ट व अप्रतिम लागते. अशी भाजी जर तुम्ही बनव बनवून खाल्ली तर ही भाजी तुम्हाला हॉटेलमध्ये सुद्धा मिळणार नाही. साधारण आपल्याला याची वाफ पूर्ण जाईपर्यंत आपल्याला हा तवा काढायचा नाही. इथे तुम्ही पाहू शकता आपली तव्याची पूर्ण वाफ गेलेली आहे. आता आपण यावरचे कोळसे जे आहेत ते काढून घेणार आहोत. कांदा जर तुम्हाला काढून घ्यायचा असेल तर तो तुम्ही काढून घेऊ शकता. मी जो हा कांदा आहे तो भाजीमध्ये छान असा मिक्स करून एक पाच मिनिटं शिजवून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला तेल खूप छान असं सुटलेलं आहे. आता आपल्याला ही भाजी एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच गावरान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद. इथे आपला गरमागरम चना मसाला किंवा छोले छोले मसाला ही भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही अगदी चपाती किंवा भाकरीसोबतही खाल्ली तर ही भाजी तुम्हाला अतिशय अप्रतिम लागेल.